नमस्कार मैत्रिणींनो, तर सगळ्याजणी कशा आहात? तर मी तुम्हाला ना आज काय सांगणार आहे, तर ब्लाऊजमधील कोणत्या चुका टाळायच्या तर ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. आपण ज्यावेळेस ब्लाऊज शिवायला टाकतो किंवा स्वतः तुम्ही शिवत असतात तर त्यावेळेस तर जास्त व्हिडिओ मोठा नको, त्याच्यामुळं मी तुम्हाला पटपट सांगते, नाहीतर मग आता हे बघा. तर पहिली पहिली टीप म्हणजे ब्लाऊजमधील तुम्ही फिटिंग बघायची. आता जर तुम्ही ब्लाऊज घातलाय व्यवस्थित, आता जर तुम्हाला समजा कार्यक्रमाला जायचंय किंवा कुठल्या छोट्याशा ह्याला जायचंय, आता तुम्ही घरात असल्यावर तुम्ही म्हणजे थोडं इकडं तिकडं झालं तरी पण तुमचं चालतंय, पण ब्लाऊजमधील पहिल्यांदा तुम्ही जर शिवाय टाकला किंवा स्वतः तुम्ही शिवत असलात तर तुमची फिटिंग व्यवस्थित बघायची, म्हणजे तुमच्या बाहीमध्ये परत छातीमध्ये आणि इथं खाली, जेणेकरून तुमचा ब्लाऊज असा उचलला जाणार नाही. आता तुम्ही काय काय वेळेस बघा, जर सैल असेल तुमचा ब्लाऊज, जर फिटिंगमध्ये व्यवस्थित नसेल तर गबाळ्यासारखं दिसतं, म्हणजे व्यवस्थित आपली बॉडी दिसत नाही. आता समजा इथं उचलल्या जातो किंवा इथं सैल सैल झालाय किंवा असा वरती उचलतोय, तर हे तुम्ही बघणं गरजेचं आहे. तुम्ही एकदम फिट्ट एकदम गच्च पण नका शिवू, पण तुमच्या बॉडीला साजेसं दिसेल आणि तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल तसा तुम्ही ब्लाऊज बघायचं. ही पहिली टीप आहे. आता तुम्हाला मी जेवढ्या आत्ता पाच दहा मिनिटात होतील समजा पाच टिपा सांगते आणि राहिलेल्या नंतर नंतरच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पाहू. तर आता मी दुसरी टीप सांगते तुम्हाला. तर काय करायचं, दोरी बघा. आता दोरी करताना काय करायचं, जर तुम्ही स्वतः शिवत असाल किंवा जर टेलरकडे शिवत असाल, जर त्याचं कापड जर शिल्लक राहिलं तर त्या कापडाचीच तुम्ही दोरी बनवायला सांगा किंवा स्वतः शिवत असाल तर कापडाचीच दोरी बनवा. म्हणजे कापडाची तुम्हाला बांधली तरी इथं पाठीमागं तुमच्या बाजूला काचली जात नाही, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित बसते, टोचल्या जात नाही. आता काही काही दोऱ्या बघा, त्या गोल्डन कलरच्या दोरी असते ना, ती आपल्या शरीराला अशी टोचते. आता तुम्ही बांधल्यानंतर कधी तुम्ही तुमच्या लक्षात आलं असेल, पण असं उन्हाळ्याच्या दिवसात त्याचा जास्त प्रॉब्लेम येतो. आणि कापडाची पण ज्या त्या ब्लाऊजची जर तुमची मॅचिंग असेल ना तर कापडाची पण व्यवस्थित दोरी होते आणि ती दिसायला पण छान दिसते. तर ही दुसरी टीप झाली. तर आता तिसरी टीप मी तुम्हाला सांगते. आता तुम्ही डिझाईन करताय, हां ब्लाऊज आता मी इथं लिहून ठेवले ना वही, त्याच्यासाठी मी तुम्हाला जर आता डिझाईन करायची तुमच्या ब्लाऊजला. हं, जर तुमची काटापदराची साडी, आता सिम्पल जर ब्लाऊज असेल किंवा एखादा जर भरगच्च ब्लाऊज असेल, आता समजा ह्याच्यावरती कसं वर्क आहे, असं जर तुमच्या ब्लाऊजवरती वर्क असेल तर त्याला तुम्ही फक्त गोल गळा किंवा मटका आकार गळा, म्हणजे जे समजा आकाराचे गळे आहेत किंवा सिंपल गोल गळा जरी काढला तरी पण ते छान दिसतं. कारण जर त्याच्यावर पूर्ण भरलेले आणि तुम्ही त्याच्यात परत डिझाईन केली तर ते व्यवस्थित दिसत नाही, म्हणजे जेणेकरून तुम्हाला काही ते चांगलं दिसत नाही. कारण आता आपण कसं एखाद्या वेळेस एखाद्या महिलेचं बघतो, एखाद्या लेडीचं बघतो, आपण जर कोणाच्या घरी असं जातो आणि आता आपल्याला आवडली ती डिझाईन तर आपण काय म्हणतो, आता आप माझा ब्लाऊज शिवताना आपण तशी डिझाईन शिवायची, असं बायकांचं असतं, म्हणजे प्रत्येक बाईचं ती असतं आपल्याला आता तिच्याकडं, पण तसं तुम्ही करू नका. कारण ते बघितलंय आपल्याला आवडलंय, पण तुम्ही त्याच ब्लाऊजला चांगलं दिसेल असं नाही. आता जर तुमचा जर काटापदराचा साडी आणि प्लेन साडी तर त्याला तुम्ही आणि किंवा कॉन्ट्रास्ट तुमच्याकडे कापड आहे की साडीचं पण आणि एक्स्ट्रा, म्हणजे काय काय वेळेस साड्या भरपूर पण येतात, काय काय वेळेस कमी पण येतात. आणि जर तसं कॉन्ट्रास्ट असेल आणि किंवा थोडीशी डिझाईन एकदम सिम्पल सोबर जर डिझाईन काढली, अशी लय बटबट किंवा जास्त भरगच्च डिझाईन काढली तरी पण चांगले दिसत नाही. आता आता जर प्लेन ब्लाऊज आहे त्याला तुम्ही थोडीशी डिझाईन केली गळ्याला तर ते व्यवस्थित दिसतं, किंवा बाहीलाच तुम्ही फक्त डिझाईन केली, पाठीमागं छान आकाराचा गळा काढलाय किंवा दोरी काढली तरी पण ते व्यवस्थित दिसतं. तर दुसऱ्याने केलंय म्हणून आपण करायचं नाही. आता त्या बाईला चांगलं दिसेल, ते लेडीजला चांगलं दिसेल किंवा त्या मुलीला चांगलं दिसेल, पण तेच आपल्याला चांगलं दिसेल, आपल्या बॉडीला चांगलं दिसेल असं नाही. आपली बॉडी बघून किंवा आपण आता घातल्यानंतर तर तुम्ही आरशात बघत असाल, पण त्यांची डिझाईन आपल्याला चांगली दिसेल असं नाही आणि आपली डिझाईन त्यांना चांगली दिसेल असं पण नाही. त्याच्यासाठी आपल्याला जे योग्य दिसेल ना ते तुम्ही डिझाईन शिवायची, पण दुसऱ्यांनी ती शिवली म्हणून आपण ते करायचं नाही. कोणतीही गोष्ट आपण बघा करताना, कारण प्रत्येकाचा चेहरा वेगळा असतो, प्रत्येकाची बॉडी वेगळी असती, परत प्रत्येकाचा इथला बांधा वेगळा असतो, तर त्या बॉडीनुसार आपण आपल्याला डिझाईन ठरवायची आणि शिवायला टाकायची. जर तुम्हाला दुसरीकडे शिवायला टाकायची किंवा स्वतः शिवत असाल तर स्वतः शिवायची, तुम्हाला शोभेल अशीच करायची. आता आता बोटनेक गळा आहे तर तुम्हाला चौथी टिप मी सांगते. आता समजा तुम्हाला बोटनेक गळा शिवायचा आहे, म्हणजे कमी गळा शिवायचा आहे, पाठीमागचा आणि पुढचा, मग त्यावेळेस काय करायचं माहिती का, पाठीमागचा जर बोटनेक गळा शिवला तर त्यावेळेस पण तुम्ही समजा छोटासा असा बिंदू टाकू शकताय किंवा एकदम अशी कापडीसारखी आकार टाकू शकताय. आणि तसा पण सिंपल ब्लाऊज एकदम छान दिसतो जरी तुम्ही शिवला ना. आता तुमची बघा एकदम क्लासिक साडी आणि सिंपल ब्लाऊज शिवलाय तुम्ही बघा एकदम रिच वाटतं.
तर तशा पद्धतीनं बोटनेक गळ्याला करायचं. तर ही चौथी टीप झाली तुम्ही. आणि पाचवी टीप काय करायचं, ज्यावेळेस तुम्ही आता लटकन लावताय हां तर लटकन लावताना काय करायचं, शक्यतो आता तुमच्या ब्लाऊजला जर डिझाईनचं तुमचं ब्लाऊज आहे समजा आणि किंवा प्लेन ब्लाऊज आहे तर त्यावेळेस काय करायचं, तुम्ही शक्यतो करून विकतचे लटकन लावायचे नाही. तर विकतचे लटकन ला काय होते माहिती का तुम्हाला, आता जर तुम्ही एक दोन वेळा तो ब्लाऊज धुतला तर त्यावेळेस काय होतं, काय काय वेळेस आता आपण व्यवस्थित धुत नाही, फुटल्या जातं ते आपटल्या जातं, मग त्यावेळेस तिचा कलर पण जातो त्या लटकनचा किंवा फुटल्या पण जातं, मग ते व्यवस्थित दिसत नाही. पण शक्यतो जर तुम्ही डिझाईनचा ब्लाऊज शिवला तर कधीही ब्लाऊज धुताना काय करायचं, घसकटून एकदम असा कसा पण घसरं मारायचा तसा धुवायचा नाही, एकदम थोडीशी साबण लावून थोडासा आल्हाद असा ब्लाऊज म्हणजे धुवायचा, म्हणजे त्याचा मण्यांचा कलर जात नाही किंवा जी तुम्ही डिझाईन बनवली त्याचं काय उसवल्या जात नाही. तर मग तशा पद्धतीने पण लटकन शक्यतो तुम्ही कापडाचे व्यवस्थित, आता कापडामध्ये पण भरपूर त्याच्यात डिझाईन करता येते किंवा त्याला थोडीशी लेस लावून करता येते किंवा कॉन्ट्रास्ट कापड वापरून पण लटकन तुम्हाला तयार करता येतं. मग त्याच्यासाठी काय करायचं, किंवा एक किंवा दोनच लटकन, लय भरगच्च लटकन त्याला लावलं असं कसं पण ह्याच्यासारखं केलंय तर जास्त लटकन असणारं पण नाही व्यवस्थित दिसत किंवा उक विकतचे पण ते मण्यांचे कलर हे जातात. तर एखादं लटकन किंवा आणखीन जर टब डबल त्याला बसवता येत असेल तरी पण ते तुम्ही सिंपल व्यवस्थित दिसतं. लय भरगच्च तुम्ही बघा, तुम्ही कधी पण एखाद्या लेडीचं जर तुम्ही ब्लाऊज शिवलाय आणि लय भरगच्च त्याला एकदम लय लटकन लावले, लय एकदम लय भगभग अशी डिझाईन केली तरी पण ते व्यवस्थित दिसत नाही. मग त्याला कापडाचं तुम्ही जरी एखादं लटकन बनवायला सांगितलं, तुम्ही स्वतः ब्लाऊज शिवत असाल तर काय प्रॉब्लेम नाही, पण दुसरीकडे जर टाकत असाल तर तुम्ही तसं सांगायचं. विकतच्या लटकनच्या ऐवजी तुम्ही बनवलेलं पण लटकन खूप छान दिसतं. तर ही पाचवी टीप झाली. तर कसा वाटला माझा व्हिडिओ तो नक्की सांगा आणि आवडलं तर लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आपण नंतर अशाच नवीन व्हिडिओसोबत भेटू आणि राहिलेल्या माझ्या ज्या टीप आहेत पाच त्या तुम्हाला मी नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगेल. तोपर्यंत सर्व माझ्या मित्रमैत्रिणींना माझ्याकडनं नमस्कार.